नमस्कार.
सरांनी इतकं छान एवढं मोटिवेशन केलं तरी आवाज तुम्ही शांतच. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव वंदना गोसावी, मी इगतपुरीला राहते. मी दोन महिन्यापासून स्टार्टअप केलं आहे बिझनेसला, पण एक महिनाभर काही काम नाही केला. आणि अं, म्हणतात ना ते, अं, माणसाला एकदाच हे असतो, चान्स भेटायचा असतो. ते चान्स म्हणजे सोनं करायचं का माती करायची ते आपल्या हातात असतं. तर महिनाभर मी काम नाही केलं आणि खरंच जे आहे ते सांगते मी. ह्या मा या बिझनेससाठी मी म्हणजे निगेटिव्ह झाले होते की मला करायचं नाही म्हणून. पण मला अं, माझे खरंच आप- रक्ताचं नाही पण एक खरंच निंबाळकर सरांना मी कॉल केला, त्यांनी मला इतकं छान सांगितलं बिझनेसबद्दल, खूप सपोर्ट पण केला. सरा निंबाळकरांसाठी तर खरंच काय झालंच पाहिजे.
येस येस.
सरांनी खूप सपोर्ट केला आणि सतीश सरांनी पण खूप सपोर्ट केला, त्यांच्यामुळेच मी इथं आहे. मेन म्हणजे बिझनेस करते आणि माझे पूर्ण ऑल टीमनी पण खूप सपोर्ट केला आणि माझ्या मिस्टरांनी पण खूप सपोर्ट केला. तर मिस्टरांसाठी पण thank you sir बोलल्याबद्दल.
आता मिस्टर काय सपोर्ट करणार आहे ते तुम्ही कमिटमेंट करायची इथे.
आता काय
युट्यूबला जाणार आहे तुमचं.
<laughs>
तुम्ही आता काय सपोर्ट करणार नेटवर्क मार्केटिंग करता तर?
नाही, तसं सपोर्ट तर आहेच आहे.
आणि माझं पण पुढे हा एक हे आहे, म्हणजे टार्गेट आहे का स्टार रँक बोलताय ना सर, तर स्टार रँक माझ्यासाठी नाही, माझे मी दोन्ही साईडचे म्हणजे जे माझ्या विश्वासावरती काम करायला सुरुवात केली त्यांना मी गोल गोल दोन्ही साईडनी दहा दहा करण्यासाठी मी खूप सपोर्ट करणार आहे.
हा. येस. हा.
मला माहिती त्यांचे झाले का मी गोल झाले.
Yes yes. Yes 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 का होणार नाही.
ते होणारच आहे. Thank you sir. बोला.
हा, आता तुम्ही काय सपोर्ट करणार ते ते सांगायचं मला नाही.
नाही, सपोर्ट तर आहेच आहे आमचा पहिल्यापासून.
हा, ठीक आहे. आणि आता सपोर्ट करायचा, ठीक आहे.